श्री स्वामी समर्थ मंडळी, स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. ज्या लोकांनी तुम्हाला नाकारलं आहे, झिडकारलं आहे, जे तुमच्यापासून दूर गेले आहेत, तुमच्या संग बोलत नाही, तुमच्या कामावर तुम्हाला त्रास देत असतील, मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, तो तुम्ही करायचा आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण पहा. यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. पैसा जवळ असूनही उपयोग नसतो. समाजामध्ये प्रतिष्ठा महत्त्वाची असते. आपल्याकडे सगळ्या गोष्टी असून सुद्धा आपल्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी नाकारलं जातं, झिडकारलं जातं. समाजामध्ये योग्य मान सन्मान मिळण्यासाठी देखील हा उपाय करू शकता. प्रमोशनसाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. काही लोकांकडे कोणतंच स्किल नसतं, पण त्यांना समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा खूप दिली जाते व आपल्यासारख्या लोकांना झिडकारलं जातं. यासाठी तुम्हाला एक वस्तू तुमच्या जवळ ठेवायची आहे. अगदी अकरा दिवसांच्या आत तुम्हाला अनुभव येतो. हा उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा असणे अत्यंत गरजेचे आहे. मी सांगते आणि तुम्ही तो उपाय करता याला काहीही अर्थ नाही. मनामध्ये श्रद्धा, भावना आणि मनापासून हा उपाय केला पाहिजे, तरच तुम्हाला या उपायाचा लाभ मिळणार आहे. यासाठी लागणाऱ्या वस्तू कोणत्या? तर यासाठी सर्वप्रथम तुम्हाला लाल कलरचा धागा लागणार आहे. तो धागा पूर्ण लाल असावा. चिमूटभर हळद लागणार आहे. एक अक्रोड लागणार आहे. अक्रोड हे सर्वांनाच माहिती आहे, ते कोणत्याही तुम्हाला ड्रायफ्रूटच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होऊन जाईल. किराणा दुकानामध्ये, मॉलमध्ये, डीमार्टमध्ये कुठेही हे अक्रोड मिळून जाईल. पूजेचं साहित्य ज्या ठिकाणी मिळते तेथे सुद्धा हे मिळेल. आणि तुम्हाला एक सोन्याची वस्तू घ्यायची आहे. आता सोन्याची वस्तू म्हटलं की तुम्हाला टेन्शन येणार. आपल्या घरामध्ये जी आहे ती सोन्याची वस्तू तुम्हाला घ्यायची आहे. अंगठी घेऊ शकता, चेन घेऊ शकता, सोन्याचं कानातलं घेऊ शकता, सोन्याचं मंगळसूत्र घेऊ शकता. जो कोणता दागिना तुमच्याजवळ असेल तो दागिना तुम्ही घेऊ शकता. हा उपाय तुम्ही देवघरामध्ये करायचा आहे किंवा जिथे शांतता असेल त्या ठिकाणी जाऊन करायचा आहे. हा उपाय करत असताना कोणाशी बोलायचं नाही, कोणी आपल्याला मध्ये डिस्टर्ब करणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही देवासमोर जर हा उपाय करणार असाल तर तुम्हाला सर्वप्रथम एक आसन घेऊन बसायचं आहे.
एका डिशमध्ये तुम्हाला ते अक्रोड ठेवायचं आहे. ते अक्रोड तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. जर गोमूत्र नसेल तर तुम्हाला गुलाबजल शिंपडायचं आहे. हे असं का करायचं, कारण ते दुकानातून आणत असतो आपण आणि ते कितीतरी हातांनी हाताळलेलं असणार आहे. त्यामुळं त्यावर गोमूत्र, गंगाजल जे काही असेल ते थोडं शिंपडायचं आहे. आता तुम्हाला हळद घ्यायची आहे. तर हळद ओली करून घ्यायची आहे व तुम्ही जी सोन्याची अंगठी, सोन्याचं मंगळसूत्र, सोन्याचं कानातलं जे काही घेतलं असेल त्या हळदीमध्ये बुडवून घ्यायचं आहे व त्याने ती हळद तुम्हाला त्या सोन्याने अक्रोडला लावायची आहे. समजा तुम्ही कानातलं घेतलं असेल तर ते कानातलं हळदीमध्ये बुडवायचं, कानातल्याने तुम्हाला अक्रोडला हळद लावून घ्यायची आहे. हळद लावून झाल्यानंतर तुम्हाला जो लाल धागा सांगितला आहे तो लाल धागा अक्रोडला पाच वेळा गुंडाळायचा आहे व तो धागा गुंडाळत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. पहिला धागा गुंडाळताना बोलायचा मंत्र, दुसरा धागा गुंडाळताना तुम्हाला मंत्र बोलायचा, असं पाच वेळा मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र कोणता, तर तो मंत्र आहे ओम ह्रीम क्लीम वश वश स्वाहा. ओम ह्रीम क्लीम वश वश स्वाहा हा मंत्र बोलायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक छोटं लाल कापड घ्यायचं आहे किंवा ब्लाऊज पीसचा छोटासा तुकडा घ्यायचा आहे व त्यामध्ये हे अक्रोड ठेवायचं आहे व त्याची छोटीशी पोटली तयार करून घ्यायची आहे. आता ही जी पोटली आहे ती कायमस्वरूपी तुमच्याजवळ तुम्हाला ठेवायची आहे. पुरुषांनी ही पोटली त्यांच्या खिशामध्ये ठेवायची आहे, तर स्त्रियांनी त्यांच्या साडीच्या पदराला बांधायची आहे किंवा ड्रेस घालत असाल तर ओढणीला बांधायची आहे किंवा पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता. जॉबसाठी बाहेर जाणार आहात, समाजामध्ये जाणार आहात किंवा व्यवसायासाठी बाहेर जाणार आहात तेव्हा तेव्हा ही पोटली तुमच्यासोबत अवश्य असावी. तुम्ही कुठेही जा, ही पोटली तुमच्यासोबत पाहिजे म्हणजे पाहिजे. घराच्या बाहेर पडताना ही पोटली तुम्हाला सदैव तुमच्याजवळ ठेवायची आहे व जेव्हा तुम्ही सर्व काही कामे करून परत घरी येणार आहात तेव्हा ही पोटली तुम्हाला देव देवघरामध्ये ठेवायची आहे. आता समजा सासू सुनेचं जर पटत नसेल तर त्या दोघींपैकी एकीने हा उपाय केला तर नक्कीच वाद मिटणार. सासू सुनांमध्ये वाद न होता संवाद होईल. ही पोटली एवढी प्रभावी आहे. तुम्ही घराच्या बाहेर पडताना सदैव ही पोटली तुमच्याजवळ ठेवा. तिचे ती गुण दाखवत जाणार आहे. सकारात्मकता, पॉझिटिव्ह एनर्जी, ती पोटली तुम्हाला नेहमी तुमच्या पाठीशी राहणार आहे. एक दिवस ही पोटली तुम्हाला तुम्ही तुमच्याजवळ ठेवली, दुसऱ्या दिवशी ठेवली नाही तर असं करायचं नाही. ती ज्या दिवशी ठेवणार त्या दिवशी तुम्हाला नक्कीच अनुभव मिळणार.
अकरा दिवस ही पोटली तुम्हाला तुमच्याजवळ ठेवायची आहे. अकरा दिवसामध्ये तुमचं कोणतंही काम असू द्या, ते पूर्ण होणार आहे. अकरा दिवसात जर तुम्हाला अनुभव आला तर अकरा दिवसानंतर तुम्हाला ही पोटली पाण्याच्या प्रवाहामध्ये सोडून द्यायची आहे किंवा जर अकरा दिवसांमध्ये जर अनुभव आला नाही तर एक्केचाळीस दिवस तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे व एक्केचाळीस दिवसानंतर ही पोटली पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. अक्रोडमुळे आकर्षण क्षमता वाढते. अक्रोड हे अतिशय महत्त्वाचं आहे. हे ज्योतिषशास्त्रात, वास्तुशास्त्रात, लाल किताबामध्ये सांगितलेले आहे. सोनं म्हणजे माता लक्ष्मीचे स्वरूप व हळद म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंचं स्वरूप. त्यातील ऊर्जा व सकारात्मकता जागृत होते. तेव्हा या सगळ्या वस्तू तुम्ही एकत्रित करून पोटली तुमच्याबरोबर ठेवायची आहे. तेव्हा त्याचा अनुभव आपल्याला यायला लागतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही ही पोटली तुमच्याजवळ ठेवता तेव्हा तुम्हाला मान, सन्मान, पद, प्रतिष्ठा मिळणार आहे. नक्कीच हा उपाय करून पहा.